तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याच तीर्थाचे काही मित्र आपल्या घरी आलेले आहेत बरं का. आणि आल्यावर खूप छान वाटलं, त्यांच्याशी बोललो, चहा पाणी वगैरे झालं, फोटो वगैरे शूट केले. आणि ह्यांचं नाव काय म्हणसाल तुम्ही, तर KN आलेत आपल्याला भेटायला बरं का. KN म्हणल्यावर तुम्ही म्हणसाल नेमकं काय भानगड आहे. के म्हणजे ही कन्या राऊत आणि एन म्हणजे ही नेताजी राऊत, अशी ह्यांची नाव आहे ती. तर इकडं छोटं बाळ पण आलेलं आहे आणि त्याला पण मस्त वाटतंय बरं का. तर बोला ताई काय तर चार शब्द.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. मला मला पहिले असं माहितीच नव्हतं की तुम्ही व्हिडिओ बनवता म्हणून. परत नंतर माहीत झाल्यानंतर तुम्हाला खरंच भेटण्याची खूप ओढ लागली होती आमच्या दोघांना पण. जवळ जवळ असून पण भेटता आलं नाही लवकर.
तर कसं झालं, आमची आणि ह्यांची म्हणजे गावाच्या एक 2 किलोमीटरचं अंतर आहे, तर ओळख नव्हती इतक्या जवळ असून सुद्धा. विषय काय झाला, एक दिवशी मी बसलो होतो मोबाईल डवचत, म्हणजे रील्स बघत. तर त्या ठिकाणी नेताजी दादाच्या अचानक एक रील्स आली आणि रील्स आल्यावर आमच्या अगोदरच तोंड ओळख होती. अरे म्हणलं नेताजी दादा इथं काय करलाय. तर मी परत ID open केली आणि DM वगैरे केल्यावर आमची ओळख झाली बरं का. आणि खूप छान वाटलं एकदम. आणि आम्ही पुढे चालून आता खूप छान छान व्हिडिओ सुद्धा करणार आहोत. त्यांचं सुद्धा मस्त यूट्यूब आहे आणि त्यांची पण एक इंस्टाग्राम ID आहे. मी त्या IDला टॅग मारतो आणि कोलॅबरेशन करतो, नक्की तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. तर चला अजून बघूयात आपण पुढची काही कामकाज. तर नेताजी दादाला चार शब्द बोलायला लावू. बस का, चल त्या असू द्या, बाय बाय. नेताजी काका आपल्याला भेटून गेल्यानंतर म्हणलं आता बसून जमणार नाही. मग काय, घेतलो STP pump हातात आणि चाललोय आता भेंडी फवारण्यासाठी. तर भेंडीला 2 ते 3 दिवसाच्या आत फवारणी केलीच पाहिजे, नाही केली तर त्याच्यावरती रोग जास्त पडते.
Thank you. Thank you.
It's Mail Remix.
काळी आई आमची पंढरी, आम्ही कष्टाळू शेतकरी. काळी आई आमची पंढरी, आमच्या दुनियेची दौलत सारी ही जोडी बैलाची खिल्लारी, जोडी बैलाची खिल्लारी.